राजधानी दिल्लीमध्ये सकाळी मोठा स्फोट झाला आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ पार्किंगमध्ये उभ्या कारमध्ये स्फोट झाल्यामुळे संपूर्ण परिसर हादरला आहे. सुरुवातीला सिलेंडरचा स्फोट समजला गेला, परंतु नंतर गंभीरतेचा अंदाज आला. आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती असून मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. दिल्लीसह मुंबई आणि देशातील इतर प्रमुख शहरांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ गेट नंबर 1 जवळ पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कारमध्ये मोठा स्फोट झालाय. हा स्फोट इतका जोरदार होता की संपूर्ण परिसर हादरला. सुरुवातीला अनेकांनी हा सिलेंडरचा स्फोट आहे असे समजले, परंतु नंतर याची गंभीरता लक्षात आली. स्फोटाच्या ठिकाणापासून फक्त 800 मीटर अंतरावर मेट्रो स्टेशन असल्यामुळे सुरक्षा दलांनी परिसर पूर्ण रिकामा केला आहे. अग्निशमक दल पोहोचले असून लागलेल्या आगीत ताबा मिळवण्याकरिता प्रयत्न सुरू आहेत. एनएसजीचे वरिष्ठ अधिकारी आणि फॉरेन्सिक टीमही घटनास्थळी दाखल आहेत. सध्या स्थितीत आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून जखमींची संख्या देखील अनेक आहे. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता असून गंभीर जखमींवर उपचार सुरू आहेत. गेल्या 4 दिवसात दिल्लीमध्ये काही दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे या स्फोटाकडे सुरक्षा यंत्रणा गांभीर्याने पाहत आहेत. संपूर्ण दिल्ली आणि मुंबईसह देशभरात हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळील स्फोटामुळे राजधानी हादरली आहे. सुरक्षा दल एनएसजी आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी कार्यरत आहेत. नागरिकांनी खबरदारी बाळगावी असे सुरक्षा यंत्रणेकडून आवाहन करण्यात आले आहे.